इकडे झालंय रस्सा बिस्सा पिऊन डायरेक्ट तोंड उघडं करून दाखवायचं. मित्रांनो, तर कशी आहात मित्रांनो? तर आज आपण करणार आहे मॅगी चॅलेंज. एक तर आहे अक्षर आणि तिचं नाव काय आहे?
प्रियंका.
प्रियंका. तर या दोघींमध्ये जे जिंकल त्याला आपण देणार आहे वॉच. तर मित्रांनो, मॅगी चॅलेंज ठेवलेली, जे जिंकल त्याला आपण वॉच देणार आहे. आणि हिनं पाणी घेतलं नाही, हिला पाणी लागत नाही मित्रांनो, कारण ती पाणी पित नाही, खात नाही, काही असताना काही असू नाही खायला, ती पाणी पित नाही. हसू नको, ती जिंकली मग तू बस रडत. हा? तर मित्रांनो, आपण आता चॅलेंज चालू करू. एक, दोन. अक्षरा, अक्षरा इकडे झालंय रस्सा बिस्सा पिऊन डायरेक्ट तोंड उघडं करून दाखवायचं. मित्रांनो, प्रियंका जिंकत आहे आणि अक्षरा हारताना दिसतीये. तर प्रियंका जिंकली मित्रांनो, तिला आपण आता घड्याळ देणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.